नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अत्यंत दुःखद अशी बातमी समोर येते. एका अपघातामध्ये एका मुलाचा मृत्यू झाला. पुण्यातील अप्पर बिबवेवाडी रोडवरती भरधाव वेगानं टेम्पोनं आईला आणि मुलाला उडवलंय. मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची बातमी समोर येते, तर आई यामध्ये गंभीर जखमी आहे. टेम्पो चालक जागेवरनं पळून गेल्याचं देखील लक्षात आलं. मात्र काही कालांतरानंतर पोलिसांनी हा टेम्पो ताब्यात घेतलाय. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.
रस्ता दोन जण, एक मुलगा आणि एक बाई रस्ता क्रॉस करत होती आणि या गाडी खालनं जोरात आली. पहिले टू व्हीलरला धडकलं, नंतर ना त्या बाईला आणि मुलाला धडकून गाडी पुढे गेली अंगावरनं.
गाडीची स्पीड काय होती त्या टायमाला?
गाडीची स्पीड काय एवढी नव्हती, पण ती 40ची स्पीड म्हणजे इथं भरपूर आहे ना.
गाडी येता बरोबर अजून कुणाला धडकली का फक्त त्याला धडकली?
नाही ना, टू व्हीलरला धडकली एका टू व्हीलरवाल्याला हाताला लागलं आणि आणखीन एका माणसाला चालत चालत त्याला पायाला लागलं.
हो.
आणि एक गाडीच्या खाली एक बाई आणि एक मुलगा आला छोटा 5 वर्षाचा.
गाडीच्या खाली कोण आला का? त्यांना काय दुर्घटना घडली त्यांच्याबरोबर?
नाही, त्यांना भरपूर लागले. आता त्यांना दवाखान्यात नेलं, त्यांना काय माहीत नाही आणखीन.
बाईला का मुलाला?
दोघांनाही दवाखान्यात नेलं.
ऑन the spot तर काय घटना नाही घडली त्या टायमाला?
ऑन the spot म्हणजे पूर्ण रक्ताने माखलेले दोघं जण.
दोघं जण, मुलगा आणि आई दोघं पण.
दोघं जण, मुलगा आणि आई दोघं पण.
सर, आजचं जे प्रकरण घडलं आपल्या एरियामध्ये त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
याच्यामध्ये रस्त्यावरती जे ट्रॅफिक उभं असतं त्याच्यामुळे हा अपघात मोठ्या प्रमाणात होतो आणि चढ उताराचा भाग असल्यामुळे, डोंगर माथ्याचा आमचा भाग असल्यामुळे उतारावरती भरधाव वेगाने गाड्या येत असतात आणि त्याला कधी ब्रेक फेल वगैरे वगैरे असे प्रकार होत असतात. आम्ही वेळोवेळी ट्रॅफिक पोलीसलाही मी सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या रस्त्यावरती गाड्या उभ्या असतात त्यांच्यावरती कारवाई करा, पण आज तागायत काय तिच्यावरती कारवाई होताना दिसत नाही. आपल्या माध्यमातून पोलिसांना माझी विनंती असेल ट्रॅफिकच्या की जे अप्परला मस्जिदच्या समोर, नंतर डेपोच्या समोर रात्रीच्या वेळी ज्या गाड्या उभ्या राहतात त्याच्यावरती तात्काळ आपण कारवाई केली पाहिजे. त्याच्याशिवाय इथे अपघाताचा प्रश्न सुटणार नाही, कारण वाहनं तिथंच, भाजीवाले तिथेच, येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरती असणाऱ्या दुकानदारांच्या गाड्या तिथंच. जरी 100 फुटी रोड असला तरी प्रत्यक्षात लोकांना मात्र तो 50-60 फुटीच वापरता येतो. आणि पुणे शहराचा स्वारगेटचा डेपो आता अप्पर इंदिरानगर म्हणजे राजीव गांधीला आलेला आहे. त्यामुळे ट्रॅफिक, PMT यांची वर्दळ वाढली तेव्हा तात्काळ पोलिसांनी उभ्या राहणाऱ्या गाड्यांवरती कारवाई जर केली तर मला वाटतं की अपघाताचं प्रमाण नक्कीच कमी होईल. पुणे महानगरपालिकेने जे रस्त्यावरती बसणारी लोक आहेत, जे पथारी व्यावसायिक आहेत, त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. ते पुनर्वसन केलं जात नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा गर्दीला एक मोठ्या प्रमाणामध्ये लोक उभे राहतात. बायका माणसं मुलांना घेऊन येतात, कधीकधी मुलं हात सोडून निघून जातात आणि त्याच्यामुळे वरतून उतारावरनं येणारी भरधाव वेगाने गाडी आली की अपघाताला वेळ लागत नाही. म्हणून माझं पोलीस प्रशासन आणि पुणे महानगर प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की तात्काळ हे पथारी व्यावसायिकसुद्धा तात्काळ चांगल्या रिकाम्या जागेमध्ये विस्थापित करावी ही विनंती.
आता आजच्या ॲक्सिडेंट होता, आम्हाला खबर आलेली आहे दवाखान्यातून की असा मुलगा आहे. आता आम्ही माणूस पाठवतो आमचा पोलीस कर्मचारी, त्याप्रमाणे कारवाई करतोय. ठीक आहे ना, आम्ही वरिष्ठांशी बोलू, त्यावर कारवाई करू काही ना काही.
आणि जे टेम्पोवाले होते, ज्या टेम्पोने ॲक्सिडेंट झाला ते टेम्पो आपण ताब्यात घेण्यात आला आहे का?
त्या टेम्पो आपल्या ताब्यात आहे, त्याची ताब्यात आमच्याजवळ आहे त्या टेम्पो ताब्यात आहे.
अच्छा, आणि त्याच्या पुढील कारवाई काय होणार आहे?
आता पुढे काय कारवाई करणार आम्ही, काय काय नाही नियमाप्रमाणे.
अप्पर या ठिकाणी आजपासून फिक्स पॉईंट लावलेला आहे आणि अनधिकृत विक्रेत्यांवर कारवाई केली जात आहे. तसं यापुढे सदर ठिकाणी फिक्स पॉईंट लावून अनधिकृत विक्रेत्यांना कारवाई केली करण्यात येईल.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत शांत निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam, एक वेळ अवश्य भेट द्या.